So good morning everyone. Actually आम्ही ना एक न्यू आमचा किचन मेंबर घेतला आहे, like new appliance, dishwasher. So आज आपण त्याचं इंट्रोडक्शन आणि overall how is it helpful to us ते आपण बघूयात. लाईक फॉर वर्किंग वुमन तो it is very best because आपण आपल्या कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने, आपल्या टायमिंग्सच्या हिशोबाने we can just set in the timings, just त्याच्यामध्ये भांडे वगैरे टाकून we can म्हणजे रेग्युलेट आवर टायमिंग आणि टाईम सेव्ह करू शकतो. आणि even it is very very beneficial because actually त्याच्यामध्ये सगळ्या टाईपचे युटेन्सिल्स आपण यूज करू शकतो आहेत. प्लस त्याच्यामध्ये cleaning quality, hygiene, since it is ते गरम पाणी वगैरे यूज होतं आहे, सो सॉर्ट ऑफ स्टेरिलाइज होऊन निघतात आपले भांडे. आणि मग ते सतत कामवाल्याच्या पाठी लागणं, मग तीच कधी चांगलं धुते, नाही धुते, कधी डाग राहतात, मग तिला ते कंप्लेंट्स करा, हे ते करा, त्या कधी येतात नाही येतात. सो ऑल this convenience आपण अवॉइड करू शकतो. सो त्याच्यासाठी आम्ही विचार केला की आपण घेऊन टाकू एक डिशवॉशर आणि we have started using it आणि it is actually very beneficial. So let's see आम्ही कोणत्या कंपनीचा घेतला आहे आणि मार्केटमध्ये अजून काय काय अवेलेबल आहे, त्याच्या हिशोबाने I will tell you whatever I know. So जसं मी सांगितलं, this is our dishwasher. आम्ही इलेक्ट्रोलक्स कंपनीचा डिशवॉशर घेतला आहे. सो याच्यामध्ये असं आहे की we had options of Bosch and LG with this, but we choose Electrolux कारण की ह्याची जी बॉडी होती ही बऱ्यापैकी स्टर्डी होती कम्पेअर्ड टू अदर LG आणि अदर प्रोडक्ट्स. सो आता ह्याचं हँड लाईक हे असं ओपन करायचं, हे वॉशिंग मशीन टाईपच ह्याचं वर्किंग आहे पूर्ण. So it uses 360 blade. So हा जो ब्लेड खाली दिसतोय, सो हा ब्लेड आहे ह्याच्यामध्ये. सो this rotates असं पण आणि हे सर्कल पण पूर्ण फिरतं त्याच्यामध्ये आणि फुल स्पीडमध्ये ते पण गरम पाण्यामध्ये म्हणजे पूर्ण युटेन्सिल यूज होतात. आणि हे ब्लेड सगळ्या लेवलला, you can see इकडे पण एक ब्लेड आहे. सो हे तिन्ही लेवलला ब्लेड्स आहेत. Plus we have a cutlery unit, like इथे we can put all the spoons and छोटे छोटे जे काही आपले असतात युटेन्सिल्स ते आपण ठेवू शकतो. सो हे त्याच्यासाठी युनिट आहे. हे युनिट बाकी LG किंवा बॉशमध्ये आम्हाला नाही भेटलं. प्लस ह्याची जी कपॅसिटी होती, स्टोरिंग कॅपॅसिटी, सी हे खालचंवालं it is having a lot of storage capacity. So एका टाईममध्ये आपण खूप सारे भांडे टाकू शकतो ह्याच्यामध्ये. आता आपण बघू शकतो, फॉर एक्झाम्पल आता मी लावणार आहे ही मशीन. सो आता हे मी काचेचं बाउल घेतलं आहे, हे लोणीचं होतं, सो त्याला थोडेसे डाग आहेत अजून. सो हे लास्टला मी तुम्हाला दाखवेल क्लीन झाल्यावर कसं दिसतं. त्याच्यानंतर आपण हे प्लास्टिकचे वगैरे पण भांडे टाकू शकतो. हे कॉफी मेकरचं वगैरे पण बऱ्यापैकी थोडं घाण आहे. आणि गाळणी पण ज्याच्यामध्ये चहापत्ती आहे थोडीशी, आपण प्रायर थोडंसं रिन्स करून टाकलेलं भांडे कधी पण चांगलं, सो that आपल्याला पण काही हे नाही राहणार. आणि जे पण व्हेजिटेटिव्ह मॅटर वेस्ट आहे तो सगळा आपण आधीच काढून घ्यायचा, रिन्स करून घ्यायचा, त्यानंतरच भांडे इंट्रोड्यूस करायचे, सो that ते अजून चांगले निघतात. जे आपले हे असतात पातेले वगैरे, तर ते पातेले वगैरे पण आपण थोडेसे पहिलेच रिन्स करून घ्यायचे, कारण की जे करपलेले वगैरे डाग असतात ते पूर्ण नाही निघत. So I will suggest as a tip की ते पहिलेच तुम्ही थोडंसं काढूनच यूज करा. Then आपण ह्याच्यामध्ये वुडन भांडे पण आपण यूज करू शकतो. आम्ही यूज केलं तर हे दाखवेल मी तुम्हाला नंतर की हे क्लीन झाल्यावर कसं दिसेल ते. सो आता याच्यामध्ये we have this Finish 3 in 1 tablet. आता डिशवॉशरचं असं असतं की it needs a salt, कारण की जर तुम्ही हार्ड वॉटर असेल तुमच्याकडे तर सॉल्ट लागतं, अदरवाईज आहे ना डाग पडतात व्हाईट व्हाईट पाण्याचे. सो याच्यामध्ये सॉल्ट, your powder plus तुमचं रिन्स. सो हे तिन्ही पण आहे. Rinse is for just good smell and good hygiene and everything. So हे 3 in 1 tablet मार्केटमध्ये भेटते. We are using this Finish powder all in one max, so it is also good. याच्यामध्ये 24 टॅबलेट्स असतात. सो एका टाईममध्ये आपण एक टॅबलेट इंट्रोड्यूस करायचे, त्याच्यामध्ये कितीही भांडे असो तुमचे, ते हे पूर्ण क्लीन करतं. सो आता हे युनिट असतं त्याच्यामध्ये, या युनिटमध्ये आपण ही एक टॅबलेट टाकायची आणि हे कवर करायचं. That's it. ते ऑटोमॅटिकली मशीन तुमचं पाणी घेणार टाईम सेट केल्यानंतर. सो आता आपण हे इंट्रोड्यूस करूयात ह्याच्यामध्ये युटेन्सिल्स. सो आता मी इथे सगळे भांडे लोड केलेत. मोस्टली या साईडला प्लेट्सचं सेक्शन आहे. सो मी प्रेफर करते लेफ्टला सगळे प्लेट्स. त्याच्यानंतर मोठे मोठे युनिट्स इथे मोठे मोठे जे काही भांडे आहेत ते खाली ठेवलेत आणि मग बाकी मग सगळं हे मोठे भांड्यांसाठी हे खालचं आहे बेसिकली. Then मी प्रिफर करते की युजली जे पण ग्लासवेअर्स आहेत, so I put it in the second one. So इकडे मी I show you. So हे आपलं कटलरी युनिट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण अरेंज करायचे भांडे असे की त्यांचे जे आता समजा हा चमचा आहे ह्याचा फेसिंग खाली राहिलं पाहिजे, सो that ते स्वच्छ निघतील. सो आता आपण हे बंद करूया आणि लावून घ्या. आणि आपण जसं बंद करू ना तर प्रत्येक लेअरला चेक करायचं की ते कुठे हिट नाही करतं ना, कोणतं भांडं वर येत नाही ना. आणि आता हे पण लावल्यानंतर आपण बघायचं की हा जो फॅन आहे इथे तो फिरवून बघायचा एकदा की त्याला कुठे अडचण तर येत नाही, कुठे धडकत नाही. सो आता धडकत नाही, हा व्यवस्थित लागलाय. वन मोर थिंग मला जे तुम्हाला दाखवायचं होतं, I show you. त्याच्यामध्ये ना एक खाली तिकडे तुम्हाला कॉर्नरला एक नॉब आहे, त्याच्यामध्ये सॉल्ट टाकायचं आहे आपल्याला. तर ते सॉल्ट एकदा इंट्रोड्यूस केलं पूर्ण पॅकेट की ते त्याच्यामध्ये राहतं इथे कॉर्नरला, दिस वन. आणि ही इथे फिल्टर आहे, ते फिल्टर पण आपल्याला वन्स अ मंथ किंवा जसं तुम्हाला वाटतं की आता घाण झालं असेल तेव्हा काढून क्लीन करायचं. तर मी आता काढून दाखवते. सो हे असं फिल्टर येतं, ते फिल्टर पूर्ण रिमूव्ह करून क्लीन करून घ्यायचं आणि टाकायचं. हे वन्स अ मंथ आपण करू शकतो. इथे सोल्युशनसाठी हे आहे आणि सॉल्टचं आपण इथे ती टॅबलेट इंट्रोड्यूस केली. ते झाल्यावर आता मशीन बंद करायची आणि I will show you how to start. So main switch आपण ऑन करायचं कनेक्शन देऊन. त्याच्यानंतर हे पॉवर बटन ऑन केल्यानंतर आता आम्ही युजली इथे प्रिफर करतो हा 160 मिनिट्सचा प्रोग्राम.
So there are this many programs. So depending upon तुम्हाला किती वेळ म्हणजे देऊ शकता तुम्ही आणि किती छान क्लीन भांडे पाहिजेत, you can set up the program. जर तुम्हाला घाई आहे आणि तुम्ही नाही येत घरी, तर you can set it on auto mode. So ते ऑटोमॅटिकलीच क्लीन करणार टायमिंग सेट करून. आणि प्लस या मशीनचा एक प्लस पॉईंट काय आहे की after cleaning, after the program is finish, हे ऑटोमॅटिकली ओपन होतं लिड आणि युटेन्सिल्स वगैरे पूर्ण ड्राय होतात. So there are many programs and all. आणि त्याच्यानंतर मग आपण इथे टायमर सेट करण्यासाठी दोन्ही बटन आपण एकत्र प्रेस करून टायमिंग सेट करू शकतो की या या टायमाला तुम्हाला हवं आहे, if you are not available at home, so that time. वॉटरचं जे आहे ते ऑटोमॅटिकलीच once the agent comes and fits the machine, ते ऑटोमॅटिकलीच पाणी वगैरे ओढून घेतं. त्याच्यासाठी फक्त ड्रेनेजसाठी तुम्हाला एक पाईपसाठी कनेक्शन हे करावं लागतं, सो म्हणजे सोय करावी लागते पाण्यासाठी. अदरवाईज ते काही टेन्शन नाही आहे मशीनचं. So I highly recommend this machine. This is Electrolux company's machine. So we found it much better comparing the Bosch and LG companies. So we took it and I will suggest this is the good one. आम्हाला अराउंड ही 52,000 to 53,000पर्यंत पडली. We took it from Croma, but then you can see it online also. Now मी आता स्टार्ट करून दाखवते. सो आता प्रोग्राम मी ऑलरेडी हे पी दाबल्यावरती प्रोग्राम्स चेंज होतात. सो प्रोग्राम जो आहे तो 160वरती लावल्यानंतर 2 तास 40 मिनटासाठी ते चालू राहते मशीन ऑटोमॅटिकली. ते दाबून हे खालचं स्टार्ट बटन चालू केलं की सी, आता हे रिन्स करायला त्यांनी सुरू केले. सो रिन्स, वॉश आणि ड्राय असे तीन साईन्स आहेत त्याच्यावरती. So it's done. आता 2-2.5 तास ह्याला बघायचं काम नाही. ऑटोमॅटिकली ते झाल्यानंतर आपण युटेन्सिल्स काढणार आणि मी तुम्हाला दाखवते किती कसे क्लीन झालेत ते. सो आता ऑलमोस्ट 5 to 6 hours झालेले आहेत आणि मी सकाळी मशीन लावलेली आणि मला दिवसभर वेळ भेटला नाही आहे. सो आता <clears throat> रात्र झाली आणि ते ऑटोमॅटिकली मशीनचा प्रोग्राम झाल्यावर हे असं ओपन होते मशीन आणि काहीच टेन्शन नाही. तुम्ही खूप वेळ, बराच वेळ त्याच्यामध्ये ठेवू शकतात भांडे आणि तुम्हाला जसा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही काढू शकता. सो आता मी दाखवते कसे निघालेत भांडे ते. तुम्ही बघू शकता, प्लेट्स वगैरे बघा, व्यवस्थित निघालेली आहे. त्याच्यानंतर हा काचेचा बाउल सुद्धा बघा, अगदी चकाचक निघालेला आहे. पुन्हा हे ना चांदीची वाटी आहे, ही सुद्धा अक्षरशः छान निघालेली आहे. हे इतर भांडे तुम्ही बघू शकता, हे ब्लेड्स वगैरे पण व्यवस्थित निघतात. Then हे कॉफी मेकरचं जे मी तुम्हाला दाखवलेलं, हे सुद्धा व्यवस्थित निघाले.
हे कटलरी सेक्शन पण बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये हे मी वुडनवाला एक टाकलेलं, ते सुद्धा व्यवस्थित निघालेलं आहे. त्यानंतर हे स्पून्स वगैरे चमकतात लिटरली नव्यासारखे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, भांडे एकदम छान निघतात. So I highly recommend this machine, it's very nice. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.